धुळे महानगरपालिकेवर भाजपचे वर्चस्व कायम. मायादेवी परदेशी महापौर तर ज्योत्स्ना पाटील उपमहापौर. धुळे महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने आपली सत्ता प्रस्थापित केली आहे. अत्यंत उत्साही वातावरणात पार पडलेल्या निवडणुकीत महापौरपदी मायादेवी परदेशी तर उपमहापौरपदी ज्योत्स्ना पाटील यांची निवड झाली आहे. निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पीठासीन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौरांचे पुष्पगुच्छ देऊन अधिकृत अभिनंदन केले. या विजयानंतर महानगरपालिका परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. विशेष म्हणजे महापालिकेच्या प्रवेशद्वारावर क्रेनच्या सहाय्याने एक भला मोठा पुष्पहार आणून नवनिर्वाचित महापौरांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर पालकमंत्री जयकुमार रावल आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली शहरातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भाजपचे मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि विजयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. धुळे शहराच्या विकासाची धुरा पुन्हा एकदा भाजपच्या हाती आल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे. सहसंपादक अनिल बोराडे.